CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पाटणबोरी येथील मटका जुगार खेळविणाऱ्यावर पोलिसांची कार्यवाही. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी यवतमाळ जिल्हा पोलीस दलाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर जिल्ह्यात अवैध धंद्यांविरुद्ध कार्यवाही करण्याचे पोलिसांना आदेशित केले होते. त्यानुसार पोलीस स्टेशन पांढरकवडा अंतर्गत पोलीस दूरक्षेत्र पाटणबोरी येथील नॅशनल हायवेलगत चन्नावार कॉम्प्लेक्स रेणुका बारच्या मागे या ठिकाणी पी रमेश परशावार, मोनू ठाकूर उर्फ जयसिंग पवार, गोलू उर्फ अजय रॉय हे वरळी मटका खेळ खेळवीत असल्याचे पोलीस दूरक्षेत्र पाटणबोरी येथील पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. यावरून पोलीस दूरक्षेत्र पाटणबोरी येथील पोलिसांनी दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी चन्नावार कॉम्प्लेक्स पाटणबोरी येथे गोलू उर्फ शुभम राय व त्याच्यासोबत मटका पट्टी फाडणारे इसम गणेश राजेश पंदेनवार वय चोवीस वर्ष राहणार पाटणबोरी तालुका केळापूर, आदर्श उर्फ गोलू अशोक गेडाम वय पंचवीस वर्ष राहणार मांडवी तालुका झरी यांच्याविरुद्ध कलम बारा अ जुगार कायदा अन्वये कार्यवाही करून त्यांच्याजवळून दोन हजार साठ रुपयांचा पाचचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तसेच दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी रेणुका बारच्या मागे व चत्रावार कॉम्प्लेक्स पाटणबोरी येथे जुगार खेळवीत असल्याच्या माहितीवरून छापा मारून जयसिंह उर्फ मोनू ठाकूर, भवानसिंग पवार वय बेचाळीस वर्ष राहणार पाटणबोरी, राजेश पोशालू नामलवार वय त्रेपन्न वर्ष राहणार पाटणबोरी, दत्ता नरहरी सिडाम वय बावन्न वर्ष पाटणबोरी व रमेश किष्टन्ना परशावार वय चौपन्न वर्ष राहणार पाटणबोरी, मोरेश्वर खंडूजी भुरे वय शेहेचाळीस वर्ष राहणार पहापळ, राजू किष्टन्ना दासरवार वय अडोतीस वर्ष पाटणबोरी यांच्यावर कलम बारा अ जुगार कायदा अन्वये कार्यवाही करून त्यांच्याजवळून नऊ हजार एकशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस व दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी पाटणबोरी येथील पोलीस दूरक्षेत्र अंतर्गत कलम बारा अ जुगार कायद्याप्रमाणे एकूण नऊ लोकांवर कार्यवाही करण्यात आलेली आहे. एकूण तीन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक साहेब कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैजणे यांच्या मार्गदर्शनात पोलीस दूरक्षेत्र पाटणबोरी येथील बीट अंमलदार राम राठोड, किशोर आडे व पोलीस अंमलदार सूर्यकांत गीते यांनी पार पाडली आहे. व पोलीस स्टेशन पांढरकवडा येथून जनतेला आवाहन करण्यात येत आहे की पोलीस स्टेशनच्या हद्दीत कुठेही अवैध धंदे चालू असल्यास त्याबाबत पोलीस स्टेशन फोन नंबर शून्य सात तेवीस पाचशे बावीस चौऱ्याहत्तर चौवेचाळीस या क्रमांकावर संपर्क साधावा. सिटी इंडिया न्यूजसाठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.